डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती शहर परिसरात मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी होत असताना विविध मंडळांनी अनेक उपक्रम राबवत जयंती साजरी केली. उपनगर गांधीनगर संयुक्त जयंती समितीच्या वतीने डीजेचा गाजावाजा न करता बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित चित्र प्रदर्शनाचा अनोखा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचार नव्या पिढीला कळावे यासाठी उपनगर गांधीनगर संयुक्त जयंती समितीचे जयंती अध्यक्ष मनीष वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली हा उपक्रम राबवण्यात आला असून उपनगर येथील सामाजिक सभागृह येथे 12 ते 14 एप्रिल 2025 दरम्यान सकाळी 10 ते रात्री 9पर्यंत या प्रदर्शनाचा आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते फीत कापून या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास खासदार वाजे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी समितीच्या वतीने खासदार वाजे यांचा सत्कार केला. यावेळी या प्रदर्शनाचे दर्शन घ्यावे असे आवाहन खासदार राजाभाऊ वाजे यांनी केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण साजरी करतो आहे आणि त्यानिमित्त आपण सर्वांनी हे जे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे गांधीनगर उपनगर संयुक्त जयंती समितीने, त्याची सर्वांनी पाहणी करावी, ते पाहावं. त्यात खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः वापरलेले कपडे प्रदर्शनात ठेवलेले आहेत. सर्वांनी त्याचं दर्शन घ्यावं ही समितीची अपेक्षा आहे आणि आपण सर्वांनी ते दर्शन घ्यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या 134व्या जयंतीनिमित्त मी मनपूर्वक भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
या समितीच्या वतीने महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्तपणे जयंती साजरी केली जात असून समितीने अनोखा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला असल्याचे मत माजी नगरसेवक राहुल दिवे यांनी व्यक्त केले आहे.
उपनगर आणि गांधीनगर सार्वजनिक जयंती समितीच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली आणि बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित असणारे सर्व त्यांचे चित्र, त्या चित्रांची माहिती सगळे या ठिकाणी त्याचं प्रदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि आणखी आनंद म्हणजे बाबासाहेबांनी जे काही कपडे वापरले, त्याच्यामध्ये खास करून त्यांनी जी टोपी वापरली होती त्याचं सुद्धा प्रदर्शन ह्या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. मला खूप आनंद वाटला ह्या समितीचा हा जो अनोखा एक उपक्रम यांनी या ठिकाणी राबवला. अनेक ठिकाणी आपण बघत असतो का नाविन्यपूर्ण बाबासाहेब जयंती साजरा करण्याचा प्रत्येकाची धडपड असते आणि ह्यामध्ये सुद्धा समितीने मला असं वाटतं एक चांगला उपक्रम या निमित्ताने राबवलेला आहे. मी बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करत असताना सर्वांना आवाहन करेल की बाबासाहेबांच्या चित्राचं प्रदर्शन घेण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाला सहभागी व्हा आणि भेट द्या, एवढंच या निमित्त सांगतो. जय भीम, जय बौद्ध, जय भारत.
कोणताही धांगडधिंगा, डीजे न लावता हा उपक्रम राबवण्यात आला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना या प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या असल्याचे मत समितीचे पदाधिकारी यांनी व्यक्त केलं आहे.
गांधीनगर शिवजयंती उत्सव समिती 2025, अध्यक्ष मनीष भाऊ वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली सुंदर असा डीजे न लावता, गडगडाट न करता सुंदर असा चित्रकला, बाबासाहेबांच्या जीवन गाथातून प्रवास, सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण प्रवास इथं प्रदर्शनामध्ये फोटो 100 पेक्षा अधिक फोटो हे दाखवण्यात आले. तसंच बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील त्यांनी वापरलेले त्या कपडे आहे, जे औरंगाबाद येथे बुद्ध वृक्षाचे वृक्षारोपण करताना जे हेड कॅप, कोट जे बाबासाहेबांनी कपडे वापरले ते कपडे सुद्धा इथं प्रदर्शनामध्ये दाखवण्यात आले. तर मी सगळ्या नाशिककरां जनतेला आव्हान करेन का आपण उपनगर येथे नवीन पोलीस स्टेशन समोर हे मोठं फोटो प्रदर्शन दाखवण्यात आलेलं आहे. तिथं तुम्ही सर्वांनी उपस्थिती देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान उपनगर गांधीनगर संयुक्त जयंती समिती अध्यक्ष मनीष वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला असून हे चित्रप्रदर्शन सर्वांनी पाहावे असं आवाहन उद्योजक धीरज वडनेरे यांनी केलं आहे.
उपनगर आणि गांधीनगर ही संयुक्त समितीने जे इथे आंबेडकर जयंतीनिमित्त आगळा वेगळा कार्यक्रम राबवला आहे. इथे प्रदर्शन त्यांनी भरवलं आहे. जिथे पूर्ण आंबेडकरांची जन्मगाथा सांगितली आहे. पूर्ण त्यांचे पूर्ण आयुष्याचे त्यांनी कसं ते वाढले ते सगळं दाखवलंय. आणि याच्यामध्ये यांच्या अध्यक्षतेखाली, मनीष भाऊ वडनेरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम त्यांनी आयोजन केला आहे. तुम्ही पूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की त्यांनी याचा प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवन प्रवासाचे विविध पैलू मांडले जाणार असून त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक, कायदेमंडळातील योगदानासह अनेक घटनाक्रम या प्रदर्शनाच्या माध्यमातून मांडण्यात आले असून हे चित्र प्रदर्शन बघण्यासाठी नागरिकांना विनामूल्य प्रवेश दिला जाणार आहे. तरी नागरिकांनी हे चित्र प्रदर्शन बघण्यासाठी यावे असे आवाहन उपनगर गांधीनगर संयुक्त जयंती समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.